हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रियांका, My World My Life या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, ज्या साड्या लेंथला थोड्याशा कमी असतात किंवा लेंथला कमी नसतात तरीसुद्धा त्याच्या निरी प्लेट्स खूप कमी येतात, अशा साड्या कशा पद्धतीने नेसायच्या किंवा कोणती ट्रिक वापरायची जेणेकरून आपल्या निरी प्लेट्स ज्या आहेत त्या कमीत कमी लेंथमध्ये सुद्धा जास्तीत जास्त अशा दिसतील. आणि त्याचबरोबर परवा एक मी व्हिडिओ अपलोड केला होता की हा जो छातीवरचा जो काठ आहे तो बरेचदा काय होतो, एकदम वरती सरकतो, गळ्यावरती चढतो किंवा मग ह्या ज्या छातीवरच्या ज्या प्लीट्स आहेत त्याच्या खाली आतमध्ये जाऊन कुठेतरी लपून बसतो आणि आपल्या गळ्याजवळचा जो भाग आहे किंवा जो आपला गळा आहे तो एकदमच तिथला जो भाग एकदम खराब दिसायला लागतो किंवा तितकासा छान दिसत नाही. तर याच्यावरती सुद्धा त्या दिवशी मी ट्रिक सांगितली होती, पण बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं की साडी थोडीशी फेंट असल्यामुळे समजायला थोडंसं कठीण जाते. तर त्यासाठी तीच ट्रिक मी पुन्हा आजच्या या साडीवरती सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर कमीत कमी साडीच्या लेंथमध्ये आपण प्लीट्स जास्तीत जास्त कशा काढायच्या हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सो व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर इथे माझ्याकडे ही एक येलो कलरमध्ये साडी आहे जी की थोडीशी कॉटनमध्ये आहे, पण माझ्या साडीचा कलर आणि पाठीमागच्या वॉलचा कलर एक्झॅक्टली सेम झाला होता, त्यामुळे आज मी व्हिडिओचं थोडंसं अँगल जे आहे ते चेंज करून घेतलेलं आहे आणि इकडं व्हाईट वॉलकडे घेतलेलं आहे. असो, तर इथे माझ्याकडे ही जी साडी आहे ती थोडीशी कॉटनमध्ये आहे आणि अशा प्रकारच्या ज्या साड्या असतात ना त्या थोड्याशा लेंथला म्हणजेच लांबीला थोड्याशा कमी असतात आणि जरी लांबीला कमी नसतील आणि जर तुम्ही थोड्याशा हेल्दी असाल आणि तुम्हाला साडी जर कमी पडत असेल किंवा तुमच्या निरी प्लेट्स खूप कमी येत असतील तर त्याच्यावरती सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोल्युशन बघणार आहोत. तर इथं सगळ्यात पहिला मी साडी ओपन करून घेतलेली आहे आणि जी आपण साडी पहिल्यांदा खोवून घेतो ना किंवा खोचून घेतो, सॉरी खोवून म्हटल्यानंतर मला बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की खोवून खोबरं घेतलं जातं, खोचून म्हणावं. तर थोड्याफार शाब्दिक चुका होतात आणि मी चेंज करण्याचा प्रयत्न करतीच आहे. तर इथं जो खोचणीचा भाग आहे ना तो आपल्याला व्यवस्थित असा पूर्ण कमरेभोवती खोचून घ्यायचा आहे. तर हा भाग खोचत असताना आपल्याला एक्झॅक्टली उजव्या पायाच्या थोडंसं त्या बाजूने म्हणजेच उजव्या बाजूने खोचायला सुरुवात करायची आहे आणि एकदम व्यवस्थित असं खोचून घ्यायचं, म्हणजे अगदी आतमध्ये हात घालून पेटीकोटमध्ये, कारण की जर थोडाफार जरी साडीचा फॅब्रिक आतमध्ये दुमडला गेला तर आपल्या पोटाचा भाग किंवा कमरेचा भाग जास्त फुगलेला दिसू शकतो. त्यामुळे कमरेवरती ही साडी खोचत असताना व्यवस्थित हात आतमध्ये घालून व्यवस्थित असं खोचून घ्यायचे आहे. आणि ते तुम्ही बघू शकाल, शक्यतो समोरून पाहिल्यानंतर आपला पेटीकोट दिसला नाही पाहिजे अशा पद्धतीने हा पूर्ण खोचणीचा भाग खोचून घ्यायचा आहे. आणि शक्यतो ज्या कलरची साडी आहे त्याच कलरचा पेटीकोट वेअर करा. इथं माझ्याकडे या साडीच्या कलरचा पेटीकोट अवेलेबल नव्हता, त्यामुळे मी तात्पुरता घातलेला आहे, पण तुम्ही शक्यतो साडीच्याच कलरचा घ्या. खोचणीचा भाग खोचून झाल्यानंतर आपला जो पदराचा भाग आहे तो आपल्याला अशा पद्धतीने हातामध्ये घ्यायचा आहे आणि पदराचा जो भाग आहे तो पाठीमागून फिरवून उजव्या हाताकडून पुढच्या बाजूला अशा पद्धतीने काढायचा. इथं अशाच रफटफ अशा थोड्याशा चुन्या काढून घ्यायच्या पदराच्या आणि आता हा पदर आपल्याला खांद्यावरती टाकून आपल्याला पदराचं जे मेजरमेंट आहे ते घ्यायचं आहे. आता इथं तुम्हाला जितका पदर हवा आहे तितका तुम्ही मेजरमेंट करून घ्या आणि त्यानंतर जो वरच्या बाजूचा काठ आहे तो अशा पद्धतीने खेचून तात्पुरता इथं कमरेवरती खोचून घ्या पुढच्या बाजूला. आता इथं आपल्याला सगळ्यात अगोदर पदर काढून घ्यायचा आहे. तर पदर काढण्याच्या खूप साऱ्या ट्रिक्स आहेत. तर इथं जी माझी आवडती आहे आणि मी खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये सांगितलेली सुद्धा आहे तीच इथं मी वापरत आहे. जर तुम्ही कोणी नवीन असाल तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगते. तर पदराचा समोरचा भाग अशा पद्धतीने पुढे फोल्ड करून घ्यायचा आहे आणि जिथून आपण पदर फोल्ड करून घेतलेला आहे तिथून आपण अशा पद्धतीच्या चुन्या टाकायच्या आहेत. तर इथं या निऱ्या काढत असताना आतल्या ज्या निऱ्या आहेत त्या तुलनेत कमी काढायच्या, म्हणजे छोट्या काढायच्या आणि वरची जी शेवटची जी निरी आहे किंवा काठ आहे तो थोडासा आपल्याला मोठा ठेवायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा हा पदर खांद्यावरती प्लेस करू तेव्हा आतमधल्या ज्या प्लीट्स आहेत पदराच्या त्या बाहेर येणार नाहीत. आता या काढलेल्या प्लीट्स हाताने व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आणि त्या प्लीट्स आपल्याला डाव्या हातामध्ये पकडून डावा हात असा वरती घेऊन जायचा आहे आणि उजव्या हाताने बरोबर आपल्या एक्झॅक्टली छातीच्या समोरचा जो पार्ट आहे तिथं व्यवस्थित अशा सेट करून घ्यायच्या आहेत प्लीट्स. आणि पुन्हा दोन्ही हातांमध्ये व्यवस्थित असा पदर पकडून जो आतमध्ये आपण फोल्ड केलेला फॅब्रिक होता म्हणजे समोरचा पदर होता तो असा झटकून बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि आता उजवा हात जिथे आपण पकडलेला आहे ना तो पार्ट आपल्या खांद्यावरती प्लेस करायचा आहे आणि डाव्या हातामधला पार्ट आपल्या खांद्याच्या पाठीमागच्या बाजूला टाकायचा आहे. आणि इथं आपला पदर काढून तयार आहे. आता इथं तुम्ही पिन लावून घ्या आणि पदर व्यवस्थित असा खांद्यावरती प्लेस करून घ्या. आता इथं मी ब्लाऊज याच्यावरचा वेअर केलेला नाहीये, तात्पुरता मी इथं त्याला पिन लावून तसंच खांद्यावरती ठेवून दिलेला आहे. तर इथं आपला पदर काढून झालेला आहे. आता त्यानंतर छातीवरच्या ज्या प्लीट्स आहेत त्या हाताने व्यवस्थित करून घ्या आणि वरच्या बाजूचा जो काठ आहे तो व्यवस्थित असा खेचून पुढच्या बाजूला असा आणायचा आहे. त्यापूर्वी एक प्रॉब्लेम तुम्हाला सांगते. बऱ्याचशा ताईंचं असं म्हणणं आहे की हा जो काठ आहे तो पाठीमागच्या बाजूला जातो आणि मग इथं असा फोल्ड होतो. तर हा कशामुळे होतो हे तुम्हाला सांगते. तर बऱ्याचदा आपण पदर व्यवस्थित असा काढलेला असतो, पण थोड्या वेळानंतर काय होतं, हा जो छातीवरचा वरच्या बाजूचा काठ आहे तो लूज होतो आणि तो काठ जर लूज झाला तरच तो पाठीमागच्या बाजूला जाऊन फोल्ड होतो. तर ते तसं होऊ नये यासाठी काय करायचं, छातीवरचा वरच्या बाजूचा जो काठ आहे ना तो व्यवस्थित असा खेचून घेऊन पाठीमागून डाव्या कमरेवरून उजव्या पायावरती अशा पद्धतीने घ्यायचा आहे आणि इथं उजव्या पायावरती वरच्या बाजूनेच आतमध्ये पकडून आपल्याला पिन लावून घ्यायची आहे. आता इथं चुन्या वगैरे काही काढायच्या नाहीत का ते तुम्हाला सांगतेच, पण असं केल्यामुळे पाठीमागून जो काठ आहे वरच्या बाजूचा तो अजिबात फोल्ड होणार नाही. आणि जर तुम्ही इथे डाव्या कमरेवरती चुन्या काढला तर तुमची साडी ऑलरेडी जर शॉर्ट असेल किंवा जर तुम्हाला शॉर्ट पडत असेल तर त्या चुन्या काढल्यामुळे तुमच्या ज्या निरी प्लेट्स आहेत त्याच्यामध्ये 1-2 निऱ्या कमी होऊ शकतात. त्यामुळे कमरेवरती निऱ्या किंवा चुन्या न टाकता आपल्याला डायरेक्टली प्लेनच काठ सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आपण निरी प्लेट्स काढून घेणार आहोत. तर इथं निरी प्लेट्स काढत असताना नॉर्मली आपण एका मापामध्येच सगळ्या निऱ्या काढत असतो, पण जर तुम्हाला अशा प्रकारची साडी शॉर्ट पडत असेल किंवा अशा प्रकारची साडी तुमच्याकडे असेल तर एका मापामध्ये निऱ्या न काढता इथं पहिली जी निरी आहे ना ती आपल्याला अशा पद्धतीने नॉर्मल काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघा पहिली निरी काढून झाल्यानंतर हा जो अंगठा आपण निरीमध्ये पकडलेला आहे तो आपल्याला बाहेर काढायचा आहे आणि निरीच्या हाफ किंवा पाऊण भागावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. इकडं बघा पाठीमागे एवढा अंतर मी सोडलेला आहे आणि इथं पाऊण भाग होईल एवढ्याच अंतरावरती मी हा अंगठा पकडून आता एवढ्याच आकाराच्या आपल्याला निरी प्लेट्स बाकीच्या काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे पहिली जी सिंगल प्लेट आहे ना ती आपल्याला नॉर्मल आणि मोठी काढायची आहे आणि बाकीच्या ज्या निऱ्या आहेत त्या तुलनेत आपल्याला एकदम बारीक बारीक काढायच्या आहेत. या पद्धतीने निऱ्या काढल्यामुळं तुमच्या निऱ्यासुद्धा जास्त येतात आणि तुम्हाला तर माहितीच आहे साडीला जर जास्त निऱ्या असतील तर कोणतीही साडी असू दे त्याचा लुक खूप छानच दिसतो. तर या निऱ्या काढून झालेल्या आहेत आपल्या. तर निऱ्या व्यवस्थित अशा हाताने सेट करून घेऊयात. तर इथं तुम्हाला दाखवते बघा, पहिली जी निरी आहे ती थोडीशी मोठी आहे आणि बाकीच्या ज्या निरी प्लेट्स आहेत त्या थोड्याशा तुलनेत शॉर्ट आहेत. वरती निऱ्या व्यवस्थित अशा पकडायच्या आहेत आणि निऱ्यांच्या खाली एक इतभर अंतर सोडून इथं सुद्धा आपल्याला निऱ्या व्यवस्थित अशा हाताने करून घ्यायच्या आणि इथं आपल्याला निरी पिन लावून घ्यायची आहे. तर मागच्या काही व्हिडिओजमध्ये मी सेफ्टी पिन यूज केली होती इथं आणि बऱ्याचशा लेडीजच्या अशा कॉमेंट्स होत्या की सेफ्टी पिनमुळे आपली साडी जी आहे ती खराब होते, त्याला होल पडतात, त्यामुळे अशा पद्धतीची निरी पिन यूज करा. आणि इथं मी फायनली आज निरी पिन यूज केलेली आहे. तुम्ही सुद्धा निरी पिनच यूज करा जेणेकरून तुमची साडी अजिबात खराब होणार नाही. आता इथं आपल्या निऱ्या सेट करून झालेल्या आहेत. तर आता खोचून घेऊयात निऱ्या. तर निऱ्या खोचत असताना अगदी सेंटरला पकडून अशा पद्धतीने खोचून घ्यायच्या आणि पूर्ण पेटीकोटमध्ये हात घालून आपल्याला व्यवस्थित अशा निऱ्या आतमध्ये करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून निऱ्या कुठेही फोल्ड होणार नाहीत. जर निऱ्या वरच्या बाजूला कुठेतरी फोल्ड झाल्या तर आपल्या पोटावरचा जो भाग आहे तो थोडासा फुगलेला दिसू शकतो, त्यामुळे व्यवस्थित असा हात घालून निऱ्या व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. आणि अशा प्रकारच्या साड्या थोड्याशा कॉटनमध्ये असतात, त्यामुळे ह्याच्यावरती थोडा जरी हात फिरवला ना तरी पटकन आपण इस्त्री केल्यासारख्या निऱ्या बसून जातात, त्यामुळे हातानेच अशा पद्धतीने त्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. आता इथं बघा, जर तुम्ही थोडेसे हेल्दी असाल आणि तरीसुद्धा जर तुम्हाला निरी प्लेट्स कमी पडत असतील तर तुम्ही काय करायचं आहे, थोडंसं पदरामध्ये कॉम्प्रोमाइज करायचं आहे. आपल्याला पदर थोडासा शॉर्ट काढायचा आहे. इथे मी थोडा लॉंग पदर काढला आहे. जर तुम्ही थोडेसे हेल्दी असाल आणि प्लीट्स जर खूपच कमी येत असतील तर तुम्ही पदर थोडासा शॉर्ट करा, जेणेकरून तुमच्या दोन निऱ्या वाढतील आणि निरीचा जो लुक आहे तो खूप छान दिसेल. नॉर्मली या साडीच्या 4 ते 5च निऱ्या येतात, पण ही ट्रिक वापरून निऱ्या काढल्यामुळे इथं 7 ते 8 निऱ्या आपल्या आलेल्या आहेत आणि निरीचा आणि कमरेवरचा लुक बघा एक नंबर असा आलेला आहे. आता इथं बघा, बऱ्याचदा एवढं सगळं करून सुद्धा पुन्हा हा जो वरच्या बाजूचा काठ आहे तो लूज होतो आणि हा काठ लूज झाल्यामुळे पाठीमागे कमरेवरती इथं फोल्ड होतो. तर इथं अजून एक ट्रिक तुम्हाला सांगते, एवढं करून सुद्धा जर ही फोल्ड होत असेल तर काय करायचं आहे, जेवढा पण काठ पाठीमागे लूज झालेला आहे तेवढा वरच्या बाजूला अशा पद्धतीने समोर खेचायचा आहे आणि समोर खेचून जिथं आपण पदराची खांद्यावरती पिन लावलेली आहे त्याच्या अगदी 1 इंच खाली इथं आपल्याला हा काठ ओढून घ्यायचा आहे आणि तिथं छोटासा त्रिकोण तयार करून इथं आपल्याला पिन लावून घ्यायची आहे. आणि इथं अशा पद्धतीनं पिन लावल्यामुळं हा जो काठ आहे ना तो अजिबात लूज होणार नाही आणि जर काठ लूज नाही झाला तर तो फोल्डसुद्धा होणार नाही. तर अशा पद्धतीने इथे छोटासा त्रिकोण तयार करून पिन लावून घ्या, जेणेकरून हा काठ जो आहे तो व्यवस्थित असा पाठीमागून स्ट्रेट राहील. तर ही एक ट्रिक झाली आणि अजून एक दुसरी तुम्हाला मी ट्रिक सांगते जी की पूर्णपणे वेगळी आहे, जी मी माझ्या मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितली होती, पण साडीचा कलर खूपच जास्त फेंट असल्यामुळे बऱ्याचशा महिलांना ती समजली नव्हती. तर इथं बघा, बऱ्याचदा काय होतं, हा जो साडीचा वरचा काठ आहे छातीवरचा तो एकतर एकदम आपल्या गळ्यावरती सरकतो किंवा मग ज्या आपल्या पदराच्या प्लीट्स आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी आतमध्ये जाऊन लपून बसतो आणि आपला गळ्याजवळचा जो लूक आहे तो पूर्णपणे खराब होतो. तर ते तसं होऊ नये यासाठी एक ट्रिक आहे, ती तुम्हाला मी सांगते. तर सगळ्यात पहिला या ज्या छातीवरच्या ज्या प्लीट्स आहेत त्या हाताने व्यवस्थित अशा सेट करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर सगळ्या प्लीट्स व्यवस्थित सेट करून झाल्यानंतर हा जो वरच्या बाजूचा काठ आहे म्हणजे बाहेरच्या बाजूचा जो काठ आहे तो हाताने आपल्याला असा थोडासा बाजूला करून घ्यायचा आहे आणि सगळ्या ज्या पदराच्या निऱ्या आहेत त्या हातामध्ये सापडतील अशा पद्धतीने डाव्या हाताने त्या निऱ्या पकडायच्या आहेत आपल्याला. आणि इथं वरच्या बाजूने आपल्याला एक पिन लावून घ्यायची आहे, सेफ्टी पिन. आणि इथं सेफ्टी पिन लावून झाल्यानंतर हा जो काठ आहे खालच्या बाजूचा तो त्याच्यावरती पुन्हा होता तसा सोडून द्यायचा आहे. तर इथं आपण व्यवस्थित अशी पिन लावून घेतलेली आहे आणि आता ह्याच्यावरती आपण हा काठ सोडून देऊया. आणि आता इथे तुम्ही बघू शकाल या ज्या निऱ्या आहेत त्या व्यवस्थित अशा सेट होतात. आता तुम्ही काठ कितीही खाली खेचा किंवा वरच्या बाजूला खेचा, इथल्या ज्या प्लीट्स आहेत त्या अजिबात हलणार नाहीत आणि इथला लूक जो आहे तो आपला ॲज it is असाच टिकून राहील. तर नक्की ट्राय करा ही ट्रिक, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ते तुम्ही बघू शकाल आपली जी साडी आहे ती व्यवस्थित अशी वेअर करून झालेली आहे, एकदम परफेक्ट आणि चापून चोपून अशी बसलेली ही साडी आहे. त्याचबरोबर पाठीमागून हा काठसुद्धा बघू शकाल तुम्ही, कुठेही फोल्ड झालेला नाही आहे. आणि त्याचबरोबर कमी लेंथ असूनसुद्धा साडीच्या खूप साऱ्या प्लीट्स आपण काढलेल्या आहेत, निरी प्लीट्स काढलेल्या आहेत आणि इथं सुंदर अशी साडी आपली वेअर करून झालेली आहे.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, तुमच्या जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि त्यांनासुद्धा सांगा सबस्क्राईब करायला. आणि डेली तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायचे असतील किंवा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करते तेव्हा तो सगळ्यात अगोदर तुम्हाला पोहोचावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याची सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवूया, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.